काय चाललंय पब्लिक? आपल्याला जायचंय शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाला आणि तिथं आमदार विलास बापू भुमरे पण येणार आहे. लगेच आपल्या मित्राला बोलून घेतलं आणि आपण चाललो कार्यक्रमासाठी. अजून बाप्पूला यायला खूपच टाइम बाकी होता, तर म्हणलो टाइमपासच करून घेऊ काहीतरी. आपण पावासलेलो आहे व्यामांडवामध्ये आणि आपल्या मित्रांनी ही प्रिंटिंग मशीन आणलेली आहे, ती पण पाहून घेतली. आमदार साहेब येणार आणि बॅनर नाही लागणार असं कधी होतच नाही. कार्यक्रमाची तयारी तर झाली होती, पण कमी फक्त आपल्या आमदार साहेबाची होती आणि जीवाभावाचे कार्यकर्ते देखील बाप्पूची वाट पाहत होते. थोड्याच वेळाने आमदार साहेबांचं देखील आगमन झालं. आतुरतेने वाट बघणारे कार्यकर्त्यांची देखील बाप्पूंनी भेट घेतली. लगेच जेसीबीतून फुलं टाकून बाप्पूंचं स्वागत करण्यात आलं. मुलं सगळं शांततेत आणि शिस्तीत कार्यक्रम एन्जॉय करत होते. लगेच आपल्या पलूबाप्पांनी आणि पूर्ण कार्यकर्त्यांनी बाप्पूचा सत्कार केला. बाप्पूंनी देखील आपल्या कार्यकर्त्यांचा सत्कार केला. लगेच लहान मुलांनी खूपच चांगल्या पद्धतीत भाषण पण केलं. मग लगेच कार्यक्रमाला उपस्थित पूर्ण कार्यकर्त्यांचा सगट सत्कार केला. हे बघा, ह्या अशा वह्या पूर्ण मुलांना वाटण्यात येणार आहे. आपल्या अमोल भाईयांनी आपल्या पलूबाप्पांचा सत्कार केला. आपल्या पलूबाप्पांनी खूपच चांगल्या पद्धतीत भाषण केलं आणि त्यांचं मनोगत व्यक्त केलं. लगेच बाप्पूंनी सगळं भाषण केलं आणि मुलांना मोटिवेट केलं. लगेच पूर्ण मुलांना ह्या वह्या वाटून दिल्या. लगेच बाप्पूंनी या शाळेमध्ये नवीन वर्ग झालता तर त्याचं उद्घाटन पण केलं. बाप्पू चाललेच होते की एक कार्यकर्ता काम घेऊन आला आणि बाप्पूंनी त्याचं काम लगेच पार पाडलं. आता कार्यक्रम पण पूर्ण संपलेला आहे आणि मी चाललोय घरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला subscribe, video like, share, comment करून टाका.